पुढची बातमी आहे. Navi Mumbai मधील Koli Bhavan दीड वर्षात उभारणार. मुख्यमंत्री Eknath Shinde कडून कोळी भवनाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. Navi Mumbai मध्ये उभारण्यात येणारं Koli Bhavan हे राज्यातील कोळी समाजासाठी उपयुक्त ठरणार आहे. वीस कोटी खर्च करून Koli Bhavan उभारलं जाणार आहे. साडेबारा टक्क्यांचं भूखंड भूमिपुत्रांसाठी राखीव ठेवलेले आहेत, तर राखीव भूखंड भूमिपुत्रांना मिळाले पाहिजेत असं मुख्यमंत्री म्हणाले.
हे जे काही आता भूमी आपलं Koli Bhavan जे आहे, Koli Bhavan आपण बांधताय. गाणे नाईक साहेबांनी सांगितलं की पहिले आपण उद्योगपती होते आणि उद्योग सोडून आपल्या लोकांच्या सेवेचा उद्योग सुरू केला आहे आणि म्हणून काम आपण करत राहा, बिलकुल काळजी करू नका, याला पैसे कमी पडणार नाहीत. एक आणखी मला मी आम्ही सांगतो तुम्हाला की त्याचं डिझाईन आणखी बघा, एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि त्यामध्ये भव्य दिव्य असं Koli Bhavan कुठेही झालं नाही अशा प्रकारचं Koli Bhavan आपण करा आणि त्याचं नाव झालं पाहिजे.